कधी विचार केलाय का की काही नेते आणि संस्था इतरांपेक्षा इतके वेगळे, इतके महान का वाटतात? ते असं काय करतात की लोक त्यांच्याकडे ओढले जातात? यामागे नक्की काय आहे? चला तर मग आज आपण हेच रहस्य उलगडून पाहूया. हाच तर खरा प्रश्न आहे. आपण आपल्या आजूबाजूला पाहतोच, काही कंपन्या, काही नेते असे असतात जे लोकांच्या मनावर राज्य करतात. त्यांच्याशी एक वेगळंच भावनिक नातं तयार होतं. आणि दुसरीकडे बाकीचे फक्त वस्तू विकतात किंवा सेवा देतात. मग या दोन्हींमध्ये नेमका फरक तरी काय आहे? आणि या प्रश्नाचं उत्तर सायमन सिनेक यांच्या या एका वाक्यात आहे. ते म्हणतात की लोक आपण काय करतो हे नाही विकत घेत, तर आपण ते का करतो हे विकत घेतात. खरा संबंध उत्पादनाशी नसतो, तर त्यामागच्या उद्देशाशी, त्या काशी असतो. हीच या सगळ्याची गुरुकिल्ली आहे. मग अडचण कुठे आहे? प्रॉब्लेम आहे संवादाच्या पद्धतीत. म्हणजे बहुतेक संस्था आणि नेते ज्या प्रकारे संवाद साधतात तिथेच सगळी गडबड आहे. आता बघा, इथे दोन एकदम वेगळे दृष्टिकोन आहेत. पहिला म्हणजे नेहमीचा मार्ग, जो काय पासून सुरू होतो. म्हणजे कसं, आम्ही भारी कम्प्युटर्स बनवतो, झालं. पण दुसरा मार्ग आहे प्रेरणा देणारा, जो का पासून सुरू होतो. आमचा विश्वास आहे की प्रत्येक गोष्टीत जे आहे त्याला आव्हान दिलं पाहिजे. बघितलं, फक्त बोलण्याचा क्रम बदलला की सगळा खेळच बदलून जातो. तर ह्या समस्येवर एक सोपं पण जबरदस्त उत्तर आहे, ते म्हणजे गोल्डन सर्कल. हा एक असा आराखडा आहे जो आपल्याला प्रेरणादायी संवादाचं सगळं रहस्य अगदी सोप्या भाषेत सांगतो. या वर्तुळाचा जो सगळ्यात बाहेरचा भाग आहे तो म्हणजे काय. हे ते एकदम सोपं आहे. प्रत्येक कंपनीला माहीत असतं की ते काय विकतात किंवा कोणती सेवा देतात. आम्ही गाड्या बनवतो किंवा आम्ही कायदेशीर सल्ला देतो, हे अगदी स्पष्ट असतं. आता वर्तुळात थोडा आत जाऊया. कसे? काही कंपन्यांना हेही माहीत असतं. म्हणजे त्यांची एखादी खास प्रक्रिया असेल किंवा त्यांचं काहीतरी वेगळेपण असेल, ज्याला आपण युनिक सेलिंग प्रपोजिशन असं काहीतरी म्हणतो ना, तसंच. आणि आता येतो सगळ्यात आतला आणि सगळ्यात महत्त्वाचा भाग, का. गंमत म्हणजे खूपच कमी कंपन्यांना किंवा लोकांना त्यांचं हे काम माहीत असतं. आणि एक गोष्ट लक्षात घ्या, इथं का म्हणजे पैसे कमवणं अजिबात नाही, तो तर फक्त एक रिझल्ट आहे. का म्हणजे आपला मूळ उद्देश काय आहे, आपला विश्वास काय आहे, आपण जे करतोय त्यामागे खरी प्रेरणा कोणती आहे. तर खरा मुद्दा हा आहे की जे नेते आणि ज्या संस्था आपल्याला प्रेरणा देतात ना, ते ह्या गोल्डन सर्कलच्या आतून बाहेरच्या दिशेने विचार करतात. ते सुरुवात करतात कापासून, मग सांगतात कसे, आणि सगळ्यात शेवटी त्यांचं काय हे त्यांच्या काचा पुरावा म्हणून समोर येतं.
बरं, मग हे सगळं प्रत्यक्षात कसं दिसतं? कारण हा फक्त काही पुस्तकी सिद्धांत नाहीये. याचं एक उत्तम उदाहरण आपल्या सगळ्यांनाच माहीत आहे. ॲपलचं उदाहरण घेऊ. जर ॲपल इतर कंपन्यांसारखं असतं तर त्यांनी काय म्हटलं असतं? आम्ही खूप चांगले कॉम्प्युटर्स बनवतो. पण नाही, ते असं बोलत नाहीत. ते सुरुवातच त्यांच्या का पासून करतात. ते आधी त्यांचा विश्वास, त्यांचा उद्देश सांगतात.
आणि एकदा का त्यांनी त्यांचा उद्देश सांगितला की त्यांचं उत्पादन त्या उद्देशाचा एक जिवंत पुरावा बनून समोर येतं. मग त्यांचा संदेश फक्त एक जाहिरात राहत नाही, तो एका विश्वासाचं प्रतीक बनतो. आणि म्हणूनच तर लोक ॲपलच्या उत्पादनांसाठी रांगा लावतात. ते उत्पादन नाही, तर तो विश्वास विकत घेत असतात.
आणि ही गोष्ट फक्त कंपन्यांपुरती नाही. मार्टिन ल्युथर किंग ज्युनियर यांनी माझी एक योजना आहे असं नाही म्हटलं. ते म्हणाले, माझं एक स्वप्न आहे. त्यांनी लोकांना त्यांच्या विश्वासात सामील करून घेतलं. किंवा राईट बंधू, ते सुद्धा एका उद्देशानेच प्रेरित झाले होते, म्हणूनच त्यांना यश मिळालं. तर मग हा दृष्टिकोन फक्त मोठ्या नेत्यांसाठी किंवा मोठ्या कंपन्यांसाठीच आहे का? नाही, अजिबात नाही. ही एक अशी पद्धत आहे जी कोणीही वापरू शकतं. यासाठी काही सोप्या स्टेप्स आहेत. सगळ्यात आधी आपलं का काय आहे हे स्पष्ट करायचं. मग त्या आधारे कसे आणि काय ठरवायचं. त्यानंतर संवाद साधताना नेहमी कापासूनच सुरुवात करायची. संस्थेचे निर्णय, टीम आणि संस्कृती हे सगळं त्या मूळ काशी जोडलेलं असणं खूप महत्वाचं आहे. ठीक आहे, तर हे सगळं केल्याने मिळतं तरी काय? म्हणजे जेव्हा एखादी संस्था किंवा व्यक्ती सातत्याने आपल्या उद्देशाला धरून चालते, तेव्हा त्याचे परिणाम काय होतात? याचे फायदे फक्त तात्पुरत्या नफ्यापुरते नसतात. यामुळे लोकांचा त्या संस्थेवर एक खोल विश्वास बसतो. ग्राहक आणि कर्मचारी मनाने जोडले जातात. बाजारात कितीही चढ उतार आले तरी अशी संस्था टिकून राहते. आणि सगळ्यात महत्त्वाचं, ज्यांचे विचार जुळतात असे लोक आपोआप तिच्याकडे आकर्षित होतात.
आणि हाच या सगळ्याचा अंतिम आणि सगळ्यात शक्तिशाली निष्कर्ष आहे. जेव्हा एखादी संस्था आपल्या कानुसार जगते, तेव्हा ती फक्त एक बिझनेस नाही चालवत, तर एक चळवळ उभी करते. लोक तिच्याशी जोडले जातात, कारण त्यांना त्या उद्देशामध्ये स्वतःचं प्रतिबिंब दिसू लागतं.
आणि हा प्रश्न फक्त कंपन्यांपुरता नाही, तो प्रत्येकासाठी महत्वाचा आहे. आपलं स्वतःचं का काय आहे, आपला उद्देश काय आहे आणि त्या उद्देशातून कोणती चळवळ उभी राहू शकते, हा खरंच विचार करायला लावणारा प्रश्न आहे, नाही का?